महाशिवरात्रीला पुजेच्या ताटात चुकूनही ठेवू नका हे फूल, प्रसन्न होण्याऐवजी नाराज होतील महादेव. यंदा 8 मार्च शुक्रवारी महाशिवरात्री साजरी होणार आहे. या विशेष प्रसंगी देशभरातील शिवमंदिरात गर्दी होणार आहे. या शुभ दिवशी अनेक लोक भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी उपवास करतात. उपवास केल्याने मनाला शांती मिळते. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक जण पूजा करतात. भोलेनाथांना जलाभिषेक आणि रुद्राभिषेक करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जर भगवान शंकरांना त्यांची आवडती वस्तू अर्पण केली तर प्रत्येक इच्छा पूर्ण होते. इच्छित फळ मिळण्यासाठी भक्त पूजेत शंकराच्या आवडत्या गोष्टी अर्पण करतात. त्यामुळे अनेक फायदे होतात. पण कळत न कळत जर तुम्ही महादेवाला फूल अर्पण करत असाल तर थांबा, कारण फुलामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होण्याऐवजी नाराज होऊ शकतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी आपण धतुरा, भांग, बेलपत्र अर्पण करतो. शास्त्राप्रमाणे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पांढऱ्या रंगाची फुले वापरली जातात.
मात्र प्रत्येक पांढरे फूल प्रिय नाही. शिवपुराणामध्ये एक विशेष फूल महादेवाला अर्पित करणे वर्जित मानले आहे. हे फूल चढवले तर देव प्रसन्न होण्याऐवजी रुष्ट होतात. म्हणून चुकूनही हे पांढरं सुवासिक फूल महादेवाला अर्पित करू नये. महादेवाला जे फूल अप्रिय आहे त्याचे नाव आहे केतकी. केतकीचा महादेवाने त्याग का केला याचे उत्तर शिवपुराणात आहे. शिवपुराणात काय सांगितले? शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात श्रेष्ठ कोण यावरून वाद निर्माण झाला. यावर निर्णय घेण्यासाठी महादेवाला न्यायाधीश करण्यात आले. महादेवाच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट करण्यात आले. ब्रह्मा आणि विष्णू यांच्यापैकी जो कोणी ज्योतिर्लिंगाचा आद्य आणि अंत शोधेल तो सर्वश्रेष्ठ ठरेल. त्यानंतर ब्रह्मा आद्याच्या शोधासाठी खाली तर विष्णू अंताच्या शोधण्यासाठी वरच्या दिशेने गेले. खूप शोधल्यानंतर आदी आणि अंत शोधू शकले नाही. त्यावेळी ब्रह्माच्या लक्षात आले की एक केतकी नावाचे फूल देखील त्याच्याबरोबर खालच्या दिशेने येत आहे. त्यानंतर ब्रह्माने त्या केतकी फुलाला खोटे बोलण्यास तयार केले आणि त्यानंतर महादेवाकडे गेले. काय कारण आहे?
महादेवांकडे गेल्यानंतर ब्रह्माने शंकराला ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीचे ठिकाण मला सापडले असे सांगितले. त्याची साक्ष केतकीच्या फुलास देण्यास सांगितले.
परंतु ब्रह्माच्या खोटारडेपणाचा महादेवाला राग आला आणि त्यांनी ब्रह्मांचा शिरच्छेद केला. म्हणूनच पंचमुख असणाऱ्या ब्रह्माचे चार मुख राहिले. केतकी फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने ते फूल आपल्या पूजेतून कायमचे वर्जित केले. त्यामुळे महादेवाच्या पूजेत हे फूल वापरले जात नाही. तर तुम्हाला माझी ही माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.